जय भीम मित्रांनो, बौद्धांनी अनुसूचित जातीचं आरक्षण लाटलं असं म्हणत असताना कंसामध्ये महारांनी अनुसूचित जातीचं आरक्षण लाटलं हा त्याचा मतितार्थ असतो. पण बाबासाहेबांनी कोणत्या व्यक्तीला धर्मांतर करून बौद्ध धर्मामध्ये येण्यासाठी मनाई केलेली आहे ते तुम्ही मला सांगा. तो तुमचा गैरसमज आहे की जी जी लोक बौद्ध होतात ती सर्व पूर्वाश्रमीची महारच असतात. पूर्णा तालुक्यामध्ये बारा कुटुंब जे आहेत ती महार नसून ती मराठा समाजाची आहेत, त्यांनी धर्मांतर करून बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. हनुमंत उपरे काकाच्या प्रयत्नाने ओबीसी समाजातल्या लोकांनी धर्मांतर करून बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. सुकुमार कांबळे सरांच्या माध्यमातून मातंग समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये धम्मदीक्षा घेतलेली आहे. अहो एवढंच काय, ब्राह्मणांनी सुद्धा बौद्ध धर्म स्वीकारलेला आहे. अहो खरा अर्थ बघितला तर तुमचे जे काही फायदे लाटलेले आहेत ते ब्राह्मणांनी लाटलेले आहेत. तुम्हाला शिक्षणाचा हक्क नाकारला, शिक्षणाचे सर्व फायदे ब्राह्मणांनी लाटले आणि उलट तुमच्यावरती ज्या काही सणावळ्या लादलेल्या आहेत त्याचे परिणाम दुष्परिणाम असे होतात की तुम्ही तीनशे पासष्ट दिवस हिंदू धर्मातल्या सणावळ्यांमध्ये अडकलेले असता. तुमच्या मुलांच्या फिया भरायच्या ऐवजी तुम्ही ब्राह्मणाला पूजेची दक्षिणा देता. तुमच्या मुलांना पुस्तकं घ्यायची असतात त्यावेळेला तुम्ही हिंदू सणावळ्या करण्यासाठी तिथं मोठा खर्च करता. मग तुमची प्रगती हिंदू धर्मातल्या ब्राह्मणांनी लाटलेली आहे का बौद्ध धर्मांतरित होऊन सगळ्या मानवाला आपल्या कवेत घेण्याची ताकद असलेल्या अनुसूचित जातीमधल्या पूर्वाश्रमीच्या महार समाजाने लाटलेले आहे? तुम्हाला कुणीही रोखलेलं नाही बौद्ध म्हणून धर्मांतरित होण्यासाठी. जर तुम्हाला माणूस म्हणून दाखला घ्यायचा असेल तर तुम्हाला बौद्ध म्हणून घ्यावं लागेल. याचा उल्लेख बाबासाहेबांनी एकतीस मे एकोणीसशे छत्तीस ला महार परिषदेमध्ये मुक्तिकोणपते हे जे भाषण दिलेलं आहे बाबासाहेबांनी, त्याच्यात बाबासाहेब सांगतात की या महार परिषदेला केवळ महार नुसते आले जरी असतील तरी इतर जातीतल्या लोकांनी बौद्ध म्हणून धर्मांतराची दीक्षा घेण्यासाठी या परिषदेला तुम्ही येणं हे कंपल्सरी नाही, हे बाबासाहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. बाबासाहेबांनी टिळकाची जी व्याख्या आहे, काही विशिष्ट लोकांना मान्य असलेले जे काही बाळ गंगाधर टिळक आहेत, तर टिळक असं म्हणतात की समाजाची धारणा करणारा जो असतो त्याला धर्म म्हटलं जातं. समाजाची धारणा करण्यासाठी जे बंधन घालून दिलेले असतात त्याला धर्म म्हटलं गेलेलं आहे. पण बाबासाहेबांनी या व्याख्येला अर्धवट व्याख्या आहे असं म्हटलेलं आहे.
काही समाजशास्त्रज्ञ म्हणतात की धर्म म्हणजे लोकांना सुखसुविधा प्राप्त करून देणारी व्यवस्था, माणसाच्या अंगी असणाऱ्या सर्व गुणांना वाव देण्यासाठी, त्याची प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी जी व्यवस्था आहे तिला धर्म म्हटलेला आहे. आदर्श जीवन जगण्यासाठी घालून दिलेली काही जी काही नियमावली असेल तिला धर्म म्हटलेला आहे. समाजशास्त्रज्ञांच्या तिन्ही व्याख्यांच्या संदर्भात बाबासाहेब म्हणतात की यातली कोणती व्याख्या हिंदू धर्माला लागू होते ते सांगा. एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीसोबत कसं वागावं याचे नियम नाहीत हिंदू धर्मामध्ये. एका वर्गाने दुसऱ्या वर्गासोबत कसं वागावं, एका विशिष्ट वर्गाने विद्याप्राशन करायची, दुसऱ्या विशिष्ट वर्गाने क्षत्र शस्त्र धारण करायचे. तो वर्ग विद्यार्जन करण्यामध्ये लागलेला असेल त्याच्या हाती शस्त्र देऊन काय उपयोग होणार नाही. एखाद्या समाजाची जर उन्नती करायची असेल तर त्याच्यामध्ये बाबासाहेबांनी तीन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. एक, त्याच्या त्या समाजामध्ये सहानुभूती असणं अपेक्षित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या समाजामध्ये समता असणं अपेक्षित आहे आणि स्वातंत्र्य. या तीन गोष्टींची सांगड घालून बाबासाहेबांनी सांगितलं की या तीन गोष्टी जर असतील तर आणि तरच तो समाज उन्नतीकडे जाणार आहे. तुम्हा अस्पृश्यांच्या बाबतीत ब्राह्मणांच्या मनामध्ये सहानुभूती आहे का? एखादं सैन्य एखाद्या छावणीमध्ये आणि दुसरं सैन्य दुसऱ्या छावणीमध्ये जे राहतं ते परस्पर विरोधी जसं असतं तशा पद्धतीचा व्यवहार या समाजामध्ये, हिंदू समाजामध्ये केला जातो आणि ते परस्पराचे शत्रू जणू काही सैन्याच्या छावणीमध्ये राहत आहेत की काय असं या समाज व्यवस्थेमध्ये दोन जातीचे लोक इथं राहतात. एखाद्या वर्गाला खालचा वर्ग म्हटला आणि दुसऱ्या वर्गाने म्हटलं की तू खालच्या वर्गाचा आहेस म्हणून मी तुझ्यासोबत रोटी बेटीचा व्यवहार करणार नाही, इथपर्यंत विषमता समजू शकतो. पण जगाच्या पाठीवरती अस्पृश्यता नावाची विषमता कुठेही नाही, जी फक्त आणि फक्त भारतात आणि ती फक्त आणि फक्त हिंदू धर्मामध्ये आहे. म्हणजे तुम्हाला चर्मकाराने शिवलेल्या चपला चालतात, वडार समाजाच्या व्यक्तीने घडवलेली मूर्ती तिच्यात प्राणप्रतिष्ठा सो कॉल्ड केल्यानंतर ती मूर्ती तुम्हाला पूजायला चालते. एखाद्या गौंड्याने घर बांधलं, बांधेस तोपर्यंत तुम्ही त्याला शिवत नाही आणि त्याच घरामध्ये तुम्ही पूजा अर्चा करून नंतर राहता. तर अशा पद्धतीची काही अस्पृश्यता आहे ती तुम्ही सोयीस्कर वापरता आणि लोकांना मात्र इथं गुलाम करून ठेवता, हे बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे. अस्पृश्यांच्या बाबतीत तुम्हाला तर सहानुभूती तर नाहीच नाही, तुम्हाला त्या लोकांची किळस सुद्धा येते आणि तुम्ही म्हणता की हे आमच्या धर्मातले लोक आहेत, ते का धर्मांतर करायला लागलेले आहेत? तुम्ही असं माणसाला माणसाचा स्पर्श करू देत नाही आणि तुम्ही म्हणता की हा धर्म तुम्ही सोडून का चाललेला आहे आणि सार्वजनिक धर्मांतराला तुम्ही आता बंदीचा कायदा आणणार. सार्वजनिक धर्मांतर राहू दे बाजूला, लोक घराघरामध्ये धर्मांतर करतील. फक्त लोकांच्या डोक्यामध्ये अशा प्रकारची ट्यूब पेटली पाहिजे की आम्हाला असं वागवलं जातं. हे आज जरी व्यवहारात त्याचं स्वरूप बदललेलं असलं तरी त्यांच्या पूर्वजांनी हे हाल भोगलेले आहेत. आपल्या पूर्वजांचा बदला घेण्यासाठी लोक आज धर्मांतर केल्याशिवाय राहणार नाही. ती घराघरात करतील, सार्वजनिक तुम्ही बंद केले तरी.
मित्रांनो, बाबासाहेबांनी इथं एक सांगितलेलं आहे की काही असे लोक आहेत की असं म्हणतात की अस्पृश्यता हा हिंदू धर्मावरचा कलंक आहे. मग हे उदाहरण सांगताना मी तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. हा एक धर्म आहे असं समजूया, कदाचित याला आपण लवचिक वर्णव्यवस्था असणारा जुना धर्म, बुद्धाच्या अगोदरचा धर्म समजूया, ज्याच्यामध्ये वर्णव्यवस्था ही लवचिक होती, कर्तृत्वावरून प्रत्येकाचा वर्ण बदलला जात होता. त्याच्यानंतर अशा प्रकारची अस्पृश्यता ही या धर्मामध्ये हिंदुत्ववादी लोकांनी आणली आणि त्यामुळं काय झालं, लोक काय म्हणतात की अस्पृश्यता हा हा एक कलंक आहे हिंदू धर्मावरचा, पण ते असं म्हणत नाहीत की सबंध हिंदू धर्मच हा कलंकित आहे. ही अस्पृश्यता या धर्मामध्ये मिक्स केल्यानंतर आता तुम्ही बोला, आता तुम्ही काय कौतुक सांगता की आमचा धर्म हा अस्पृश्यतेमुळे कलंकित आहे. आता तुम्हाला म्हणावं लागेल की अख्खा धर्मच कलंकित आहे, त्याचं कारण तुम्ही त्याच्यामध्ये अस्पृश्यता मिक्स केलेली आहे. म्हणून बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की जर तुम्हाला या समाजाचे किंवा या धर्मातले जातीयवादाचे जीवजंतू जर तुम्हाला मारून टाकायचे असतील तर बुद्धासारखं तत्वज्ञान तुम्हाला, बुद्धाच्या तत्वज्ञानाचं रसायन तुम्हाला वापरावं लागेल. ते रसायन आपण आता जरासं वापरूया. आता आपण हा हिंदू धर्म सोडून देऊया. आता धर्म सोडलेला असल्यामुळे धर्मव्यवस्था इथं रिकामी आहे, त्यामुळं आता आपण इथं बौद्ध धर्माचं शुद्ध पाणी इथं ओतूया. आता हा झाला बौद्ध धर्म. मग तुम्हाला एक लक्षात आला असेल की याच्यामध्ये अजून थोडे थोडे पिवळेसे डाग आहेत आणि हीच परिस्थिती आमच्या बौद्ध धर्मांतरित लोकांची अजून सुद्धा आहे. त्यांनी धर्म सोडला, त्यांनी धर्म त्यागला, पण अजून सुद्धा अंशतः त्यांच्यामध्ये अंधश्रद्धा पसरलेली आहे. तर ही शुद्धता आपल्याला शंभर टक्के करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील मित्रांनो. जो अस्पृश्य वर्ग आहे तो वर्ग जोपर्यंत या धर्मात आहे तोपर्यंतच अस्पृश्य आहे. हे एकोणीसशे छत्तीसचं भाषण मी बोलतोय बाबासाहेबांचं. तर ज्या वेळेला इथं असणारे अस्पृश्य लोक हा मुसलमान किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकारतात त्यावेळेला त्यावेळेला हे असणारे हिंदू लोक त्या त्या लोकांना अस्पृश्य म्हणत नाहीत. जोपर्यंत तुम्ही या व्यवस्थेत आहात तोपर्यंतच तुम्हाला अस्पृश्य म्हटलं जाणार आहे. तुम्ही ही व्यवस्था सोडली रे सोडली की तुम्हाला कुणी अस्पृश्य म्हणू शकत नाही. मग त्या काळामध्ये ज्या वेळेला इथं मुसलमान राजकीय लोकांचं आक्रमण झालं, इथं असणारे बौद्ध भिक्षू जे होते ते स्थलांतरित झाले, भिक्षूंच्या कत्तली झालेल्या आहे हे तुम्हाला माहीतच आहे. पण इथं असलेला बौद्ध धर्म जो होता तो हिंदू धर्माने नाहीसा करत करत त्याचा राजाश्रय देखील नाहीसा केलेला होता. त्यावेळेला या हिंदू धर्माच्या अन्याय अत्याचाराला कंटाळून मुसलमान धर्म लोकांनी स्वीकारलेला आहे. त्यामुळं आज असणारे काही जे काही मुसलमान बाहेरून आलेले असतील किंवा त्यांच्या पिढ्या इथं झालेल्या असतील निर्माण, पण त्या मुस्लिम धर्मामध्ये पूर्वाश्रमीचे बौद्ध सुद्धा आहेत. तर जोपर्यंत या धर्मव्यवस्थेमध्ये अस्पृश्य जात, अस्पृश्य वर्ग या धर्माचा भाग जोपर्यंत असतो तोपर्यंतच तो फक्त अस्पृश्य म्हणून गणला जातो. ज्या वेळेला तो इतर धर्म स्वीकारतो त्यावेळेला मात्र तो अस्पृश्य म्हणू शकत नाही. काही लोक असं म्हणतात की तुम्हाला आम्ही शिवून घेऊ, तुम्ही शिक्षण शिका, तुम्ही स्वच्छ राहा, तुम्ही चांगले कपडे घाला, तुम्ही थोडीशी धनसंपत्ती गोळा करा, त्यावेळेला आम्ही तुम्हाला शिवून घेऊ. बाबासाहेब सांगतात की शिकलेल्यांची, पैसे असलेल्यांची, स्वच्छ राहणाऱ्यांची गत अडाणी निर्धन लोकांची जशी परिस्थिती आहे त्या परिस्थिती सारखीच आहे गत. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी म्हटलेलं आहे की जे शिकलेले आहेत त्यांच्यासोबत जर तुम्ही दुर्व्यवहार करत असाल तर तुम्ही न शिकलेल्या किंवा अस्वच्छ राहणाऱ्या किंवा निर्धन असलेल्या लोकांसोबत कशा पद्धतीने व्यवहार करणार आहे याच्यात काहीही फरक पडणार नाही. अहो, स्वतः बाबासाहेबांना बॅरिस्टर महाराणा पाणी दिलं जाणार नाही असा तो हॉटेल मालक उद्गारला की नाही, त्या लोकांसोबत दुर्व्यवहार केला जातो तर अडाणी लोकांची काय अवस्था आहे. हिंदू धर्मातल्या लोकांनी या अस्पृश्य लोकांना अस्पृश्य म्हटल्यामुळं इतर धर्माचे लोक सुद्धा या लोकांकडे अस्पृश्य या नजरेनंच बघतात का? जर समजा हिंदू धर्मात असून सुद्धा या अस्पृश्य लोकांना या मुसलमान किंवा ख्रिश्चन लोकांनी वरचा दर्जा दिला, वरचा दर्जा दिला तर ही लोक काय म्हणतील, तुम्ही पण त्याच दर्जाचे आहे. कुणाला? मुसलमान आणि ख्रिश्चन लोकांना म्हणतील हे वरचे सवर्ण किंवा अस्पृश्य लोक जे आहेत ते लोक या मुसलमान किंवा ख्रिश्चन धर्मीय लोकांना म्हणतील की तुम्ही तुम्ही पण त्याच पातळीचे आहे. मग ही अवहेलना या लोकांच्या पदरी पडू नये म्हणून ही लोक यांच्यासारखं बोलतात आणि यांना म्हणतात की तुम्ही अस्पृश्य आहे. खरं तुम्ही हा धर्म सोडून ज्या वेळेला येता त्यावेळेला मात्र या लोकांकडं अस्पृश्यता नावाचा शब्द राहत नाही. असं असताना सुद्धा बाबासाहेबांनी या भारतामध्ये निर्माण झालेला तथागतांचा समता, स्वातंत्र्य, बंधुता या त्रिसूत्रीवरती आधारलेला तथागतांचा बौद्ध धम्म दिलेला आहे. मुसलमान किंवा ख्रिश्चन आपल्या समाजाला केलेलं नाही आहे बाबासाहेबांनी. या भारताला आपल्याला बौद्ध राष्ट्र बनवायचं असल्यामुळे आपण विशिष्ट जातीचे किंवा विशिष्ट अनुसूचित जातीच्या वर्गाचे फायदे घेण्यासाठी आपण इतका मर्यादित विचार कधीही केलेला नाही, बाबासाहेबांनी सुद्धा केलेला नाही. अहो, पंडित नेहरू म्हणत होते बाबासाहेबांना, तुमच्या समाजाला काय लागतं तेवढं सांगा.
बाबासाहेब म्हटले अनुसूचित जाती जमातीचं तर मला पाहिजेच पाहिजे, पण इथं असणाऱ्या ओबीसींना सुद्धा मला हक्क अधिकार करून मिळवून द्यायचे आहेत. आणि त्यामुळं बाबासाहेबांनी ओबीसी लोकांसाठी आणि हिंदू कोड बिलासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला. अहो, बाबासाहेबांसारख्या महापुरुषांनी घडवलेला हा जो समाज आहे त्या समाजाला आता तुम्ही एका विशिष्ट वर्गाचा म्हणून बाबासाहेबांचा अपमान करू नका. त्या वर्गामध्ये सर्व जातीच्या लोकांना, सर्व धर्मातल्या लोकांना रेड कार्पेट सकट बोलवलेला आहे बाबासाहेबांनी. आणि त्यामुळं सर्व लोकांनी धर्मांतर केल्यानंतर हा भारत समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेच्या मार्गावरती चालणार आहे. आणि त्याच वेळेला राजा सम्राट अशोकाच्या काळामध्ये जो सोन्याचा धूर या भारतामध्ये, या जम्बूद्वीपामध्ये निघत होता, तोच धूर, तोच सोन्याचा धूर पुन्हा बाबासाहेबांच्या माध्यमातून, बाबासाहेबांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून या बौद्ध धम्माला ज्या वेळेला पुनर्जीवित केलेला आहे तो गतिमान होईल. त्याचं धम्मचक्र ज्या वेळेला गतिमान होईल त्यावेळेला भारताला विश्वामध्ये जे पूर्वी स्थान होतं ते स्थान प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, the Buddhist India या चॅनलवरती कन्क्लूड करतो की अनुसूचित जातीतल्या ज्या काही फॅसिलिटीज आहेत त्या केवळ बौद्धांनी कंसात महारांनी लाटलेल्या आहेत हा जो आरोप करत असतील त्या सर्व माझ्या सर्व जातीतल्या अनुसूचित जातीतल्या लोकांना आणि जमातीतल्या लोकांना नव्हे तर सर्व ब्राह्मण ब्राह्मणांपर्यंतच्या सर्व लोकांना माझी विनंती आहे की तुम्ही अशा पद्धतीचा अफवा किंवा अशा पद्धतीचे समज हे अनुसूचित जातीचे लोक एकत्र येऊ लागलेले आहेत म्हणून तुम्ही काय पसरवू नका. तर बुद्धिस्ट इंडिया या चॅनलवरती या विषयावरती आपण इथंच थांबूया. माझी विनंती आहे मित्रांनो की खाली सबस्क्राईब नावाचं बटन दिसतं, त्याला कृपा करून प्रेस करावं, शेजारचं बेल आयकॉन देखील ऑलला सेट करून ठेवावं. थांबतो मित्र हो. जय भीम, जय बौद्ध राष्ट्र.